Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आता आज काय झालं, अचानक गॅस संपला. फक्त मी भात बनवला होता, म्हणजे मसाले भात केला होता हा, आणि मला याचे पराठे बनवायचे होते, सोयाबीनचे पराठे. ह्या दोन ह्या गोष्टी झाल्या, सकाळचा नाश्ता झाला, हे दोन पदार्थ तयार झाले आणि गॅस संपला. आमच्याकडे जरी दोन टाक्या असल्या सिलेंडरच्या तरी दिवाळीच्या गडबडीत काही लक्षातच राहिलं नाही आणि चुकून ही चूक झाली की हे आपण काढतो असं. हे लावलेलं नसेल तर आपल्याला रोजच्या सफाईमध्ये लक्षात येतं की हे जर असं असेल तर आपल्याकडं म्हणजे टाकी रिकामी असं लक्षात येतं, आणि ते चुकून माझ्याकडून हे असंच राहिलं. आता असं पाहिल्यावर आपल्याला काय वाटतं, चला आपली गॅसची टाकी भरलेली आहे आणि आता नेमका गॅस संपला तर मा मला ही भाजी बनवायची होती, हे पराठे बनवायचे होते. बरं ओके. तर माझ्याकडं काय होतं, मी परवा एक चटणी बनवली होती, तुम्ही जर बघितली असेल तर खूप छान लागते भाकरीसोबत खायला. हे बघा, हे असं मी बनवून फ्रीजमध्ये ठेवली होती चटणी. आता माझ्याकडं थोडी ही तांदळाची भाकरी आहे आणि तुम्ही एक माझा व्हिडिओ बघितला असेल भोपळ्याच्या घाऱ्या, हे बघा दोन तीन दिवसापूर्वी दोन दिवस दोन तीन दिवसापूर्वी मी टाकलेला आहे हा व्हिडिओ. आणि ह्या चटणीचा पण आहे, हा पण आहे. तर दोन माणसं म्हणजे आता ही भाजी बनवता येत नाही, हे हळद मिठात उकडले त्याच्यामुळं भातामध्ये मिक्स करून आपण ते खाऊ शकतो एक दिवसासाठी, काही होत नाही. आता ही भाजी बनवता येत नाही, पण काही लोक ही भाजी अशी कच्ची पण खातात, मी नाही खात, पण खातात भाकरीसोबत. तर मला सांगायचा मुद्दा काय आहे की आपल्याकडं थोडं जर काही शिल्लक असेल, भात असेल थोडा शिळा, तर हा ताजा भात आहे आणि ही भाकरी रात्रीची आहे. लगेच रात्रीची भाकरी फेकून देणे इतकी शिळी कधी होत नाही. तर दुसरं, आपले आईवडील अगदी तुम्हाला आठवत असेल लहानपणी, तर आपल्याला काय शिकवलं जातं, आपल्या घरात दुसरं अन्न तयार झाल्याशिवाय घरातल्या भाकरीचं टोपलं कधीही रिकामं ठेवायचं नाही. याचा अर्थ कळला का आज? आपण कितीही प्रगत झालो आणि काही झालं तेव्हा अशी पद्धत नव्हती, चुलीवर आपण स्वयंपाक करायचो, त्याच्यामुळे गॅस संपला आता शांत बसा, आता मी बुकिंग केलं, आता काय माझा गॅस येणार नाही आहे, तो येईल उद्या सकाळी, संध्याकाळचं बघू काय करायचं. पण कमीत कमी आत्ता दुपारच्या जेवणाचे तरी अगदी हे जरी बनलं नसतं तरी मी म्हणजे एक दोन माणसं हे जे काही घरात आहे, जसे की आपण ही चटणी बनवलेली असते, शेंगदाण्याची चटणी, किंवा आपल्याकडं असते एखादी अर्धी भाकरी शिळी रात्रीची, त्यामुळं कधीही आपलं भाकरीचं टोपलं रिकामं ठेवायचं नाही. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे जी मला आत्ता आज प पटली की म्हणजे मी स्वतःच कधी माझं म्हणजे घरातले शक्यतो असं म्हणतात की रात्री आपल्या घरात राहिलेलं अन्न कधी टाकून देऊ नये किंवा आपल्या घरातलं भाकरीचं टोपलं, भाकरीचा डब्बा, तुमचा काही पोळीचा डब्बा, अमकं तमकं जे काही असेल तर ते कधीही म्हणजे त्याची गरज आपल्याला कधी लागेल सांगता येत नाही, कारण हा गॅस अचानक कधी संपेल अजूनही आपल्याला कळत नाही आणि आपण कधी कधी कामाच्या घाईच्या गड घाई गडबडीत विसरून जातो. तर ही छोटीशी टीप लक्षात ठेवा, जे काही आपल्याकडं आहे, समजा एक दिवस आपण जरी बनवू शकलो नाही तरी आपलं पोट भरलं पाहिजे इतकं तरी थोडंसं आपल्याकडं आहे. ऑनलाईन तुम्ही मागवू शकता, खाऊ शकता, तो विषय वेगळा आहे. पण आता कोणाकोणाला ऑनलाईन मागवताच येत नाही आणि बाहेरचं खायची इच्छा नसते आणि बाहेरची खायची सवयी नसते, सवयी असली तरी इच्छा नसते, जात नाही बाहेर खायला शक्यतो, बाहेरचं आवडत नसल्यामुळे. तर चला तर मग Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला सांगा. Thank you. माझ्याकडून ही चूक झाली.